नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami samarth. मित्रांनो, अशी मान्यता आहे की होळीची अग्नी जेव्हा पेटते तेव्हा आपल्या घरातून सगळ्या अडचणी, दुःख, समस्या, संकट त्या अग्नीसोबत जळून खाक होतात. मित्रांनो, फक्त आपण होळीची पूजा करावी, काही उपाय करावे, काही तोडगे करावे, जेणेकरून आपल्या घरातून सुद्धा नकारात्मकता, वाईट शक्ती, दुःख, अडचणी निघून जातील. मित्रांनो, जर तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करायची असेल, बरकत हवी असेल, सुख समृद्धी हवी असेल तर तुम्ही हा एक सोपा उपाय करू शकता. याने तुमच्या घरात सुख समृद्धी कायम राहील आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. तुम्हाला फक्त होळीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. आता होळी ही 28 मार्च रविवारच्या दिवशी आहे. हा उपाय तुम्हाला 28 मार्च रविवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे. आता तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे, तर या उपायासाठी तुम्हाला फक्त एक छोटासा गुळाचा तुकडा लागेल. छोटासा गुळाचा तुकडा घरात असेल तोही तुम्ही वापरू शकता. जर घरात नसेल तर तुम्ही गूळ विकत आणावा आणि छोटासा तुकडा गुळाचा घ्यावा. त्यानंतर तो तुकडा आपल्या घरावरून म्हणजे घराच्या बाहेर उभे राहायचे आणि घराच्या मुख्य दारावरून 7 वेळेस तो गुळाचा तुकडा ओवाळून घ्यायचा. 7 वेळेस घड्याळचा काटा फिरतो तसा तो तुकडा तुम्ही ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर तो तुकडा घराच्या छतावर, घराच्या टेरेसवर फेकून द्यायचा. हा एक छोटासा उपाय आहे. गुळाचा तुकडा 7 वेळेस बाहेरून ओवाळून तुम्हाला छतावर टाकायचा आहे. या उपायाने तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, सगळी वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती घरातून बाहेर निघून जाईल आणि घरात सुख समृद्धी नांदेल, पैसा बरकत कायम राहील. तर मित्रांनो, हा एक उपाय 28 मार्च रविवारच्या दिवशी, होळीच्या दिवशी नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.